आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
गोंधळेवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायती सरपंच यांनी घातले कुलूप, कामकाज ठप्प. उपसरपंच यांनी दिले जत पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्याला निवेदन. गोंधळेवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायती सरपंच यांनी सव्वीस जानेवारी दिवशीच कुलूप ठोकले असून कामकाज ठप्प झालेले आहे. कुलूप काढण्यासाठी उपसरपंच व सदस्यांनी जत पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्याला निवेदन दिले. गोंधळेवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ लाव लायव्वा सुभाष कारंडे या दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक व कर्मचारी यांना बाहेर काढून ग्रामपंचायतीला मनमानी करत कुलूप अ, ठोकले असून त्यामुळे ग्रामपंचायतीचा कारभार ठप्प झाले असून सर्व कामकाज बंद आहे. गावातील नागरिकांना दाखले देणे, इतर सेवा सुविधा पुरवणे बंद झालेले आहे. तरी सरपंच यांच्यावरती योग्य ती कारवाई होऊन ग्रामपंचायतीच्या कामकाज चालू करावे यासाठी उपसरपंच संजय दोरकर यांच्यासह सर्व सदस्यांनी जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री मंडले यांना निवेदन दिले असून तातडीने या ग्रामपंचायतीचा कारभार या ठिकाणी ठप्प झालेला आहे, तो सुरू करण्यात यावा अशी जोरदार मागणी त्यांनी केली असून अन्यथा आंदोलन पुकारू असा इशारा त्यांनी दिला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.